एका सुंदर गावात, जिथे हिरवीगार शेते आणि वाहणाऱ्या नद्या होत्या, तिथे आई मीना आणि तिची मुलगी प्रिया राहत होत्या. मीना एक मेहनती स्त्री होती, जी शेतात काम करून आपल्या मुलीचे पालनपोषण करत होती. प्रिया खूप समजूतदार आणि हुशार मुलगी होती. ती नेहमी आपल्या आईला मदत करायची. मीनाचं एक स्वप्न होतं, आपल्या प्रियाला खूप शिकवायचं, जेणेकरून तिला कधीही आयुष्यात कोणतीही अडचण येऊ नये. ती दिवसभर शेतात राबायची, कष्ट करायची आणि रात्री थकलेली असूनही प्रियाच्या अभ्यासात तिला मदत करायची. प्रियालाही हे माहीत होतं की तिची आई तिच्यासाठी किती कष्ट करते, त्यामुळे ती खूप मन लावून अभ्यास करायची. एकदा गावात एक मोठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचे बक्षीस खूप मोठे होते आणि विजेत्याला उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळणार होती. प्रियाने या स्पर्धेत भाग घेण्याचा निर्णय घेतला. मीनाला तिची काळजी वाटत होती, कारण स्पर्धेची तयारी करण्यासाठी त्यांच्याकडे फारसा वेळ नव्हता. पण प्रियाने आईला धीर दिला आणि म्हणाली, आई, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी नक्कीच चांगली कामगिरी करेन. आई मुलीने मिळून तयारी सुरू केली. मीना प्रियासाठी रात्रभर जागून अभ्यासक्रमाशी संबंधित पुस्तके शोधायची, तिला प्रश्न विचारायची आणि तिच्या शंका दूर करायची. प्रियानेही खूप मेहनत घेतली. ती सकाळी लवकर उठून अभ्यास करायची आणि रात्री उशिरापर्यंत जागी राहायची. स्पर्धेचा दिवस उजाडला. प्रियाने आत्मविश्वासाने स्पर्धेत भाग घेतला. तिने प्रत्येक प्रश्नांची उत्तरे योग्य प्रकारे दिली आणि तिची कामगिरी पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा प्रियाने पहिले बक्षीस पटकावले होते. मीनाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिने प्रियाला मिठी मारली आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. प्रियाला शिष्यवृत्ती मिळाली आणि तिने मोठ्या शहरात जाऊन आपले शिक्षण पूर्ण केले. ती एक यशस्वी डॉक्टर बनली आणि तिने आपल्या गावासाठी आणि समाजासाठी खूप चांगले काम केले. पण ती कधीही आपल्या आईचे कष्ट आणि प्रेम विसरली नाही. ती नेहमी म्हणायची, माझी आईच माझी खरी प्रेरणा आहे, तिच्याशिवाय हे शक्य नव्हते. मीना आणि प्रियाची कथा गावात एक आदर्श बनली. ती कथा आईच्या निस्वार्थ प्रेमाची आणि मुलीच्या कठोर परिश्रमाची साक्ष देतात देत होती, ज्यामुळे कोणत्याही अडचणीवर मात करता येते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.